श्री गणेशाय नमः आणि श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? तुम्हा सर्वांचे आपल्या डेली व्लॉगमध्ये पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आणि हे बघा, सकाळचे सात वाजले आहेत आणि आमच्या मालकांनी आम्हाला एवढ्या सकाळ सकाळी सर्व आवरून बसायला सांगितलं होतं, त्यामुळे खूपच लवकर आम्हाला म्हणजे घरातून बाहेर हाकलल्यासारखं असं वाटत आहे. कारण कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं असेल की आम्हाला असं आज खूपच लवकर लग्नाला जाय निघायचं होतं. आणि हे बघा, सकाळचे सात वाजून गेले होते आणि ते म्हणजे सात वाजले होते तेव्हा आम्ही घरातून बाहेर पडलो होतो. आणि हायवेला येईपर्यंत तसं त्यांच्याकडे पण चुकी नाही, कारण हायवेला येईपर्यंत बराच टायमिंग झालेला होता. हे बघा, सूर्य डोक्यावर आलेला आहे आणि तसेच उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि आता तरी देखील आभाळ येते म्हणून एवढं काही वाटत नव्हतं. आणि परत एकदा आम्ही आमच्या प्रवासाला निघालो. आमचा प्रवास हा फक्त करमाळ्यापर्यंतच असतो, अजून इकडे दुसरीकडे तर जास्त काही आम्ही रिक्षाने गेलो नाही, परंतु करमाळ्याला सतत जाणं येणं असतं. आणि त्याचप्रमाणे ना आता मध्येच गावाकडे जाऊन आलो होतो आणि आता परत एकदा आम्ही चाललो आहोत. आणि आता सध्या करमाळ्याला नाही जाणार, करमाळ्याच्या थोडंसं अलीकडे भिगवणकडे तिकडे चाललेलो आहोत. आणि जाताना वाटेमध्ये बघा बरेच काही शॉप दिसत असतील तुम्हाला, अजून ओपनसुद्धा झालेले नाहीत. आणि सकाळपासून आमच्या मालकांनी तर चहासुद्धा पिऊन दिलेला नव्हता, त्यामुळे सकाळी सकाळी ना खूप जास्त भूक लागली. एरवी जर घरात काही कामं वगैरे असतील तर आपल्याला त्यावेळेस भूक जा म्हणजे भूक लागलेली जाणवत नाही, तसेच कामाच्या नादात आपण असतो. परंतु असं जर रिकामं बसलेलं असेल तर मग म्हणतात ना, रिकामं घर सॉरी रिकामं मन सैतानाचं घर अशा प्रकारे. त्याचप्रमाणे आमचं प म्हणजे आम्ही देखील रिकामे होतो, त्यामुळे पोटाला देखील खूप जास्त भूक लागलेली होती. पण तरी देखील आम्ही पाहत होतो की बा बघू आता कोणतं म्हणजे शॉप वगैरे एखादं ओपन असेल तर काहीतरी खाता पिता येईल, परंतु काहीच ओपन दिसत नव्हतं. परंतु हे नर्सऱ्या वगैरे बघा, उरुळी कांचनमध्ये भरपूर नर्सऱ्या दिसत होत्या आणि ते पाहून ना सकाळचं वातावरण आणखीनच छान वाटत होतं, कारण गार हवा लागत होती. आणि वरून ह्या नर्सऱ्या ज्या काही पहिल्या नर्सऱ्या असतील अजून नवीन तयार होत होत्या अशा नर्सऱ्या दिसत होत्या. आणि या नर्सऱ्या पाहून ना मला तर म्हणजे प्लॅन्ट खरेदी करण्याचीच इच्छा नव्हती, तर असं वाटायचं आपण देखील एखादी नर्सरीच काढावी की काय असं वाटायचं, पण आपल्याला काही एवढं त्या नर्सरीबद्दल माहिती नाही, तसंच एवढे काही प्लॅन्टबद्दल म्हणजे माहिती नाही की कसे बनवतात वगैरे, त्यामुळे जाऊ द्या. आणि थोडं पुढे आल्यानंतर कुरकुमला हे बघा, हे पूर्ण औषधांच्या फॅक्टरी वगैरे दिसतात. आणि त्या या रस्त्याने जाताना ना एवढा जास्त त्रास होतो ना, कारण खूप जास्त म्हणजे असं औषधांचा जो स्मेल असतो ना, जसं काय आपण कारखान्याच्या बाजूने जात असू द्या मग तिथे कसं मळीचा स्मेल येतो, त्याचप्रमाणे तिथे ते त्या कुरकुमच्या रस्त्याने जाताना तिथे त्या औषधांचा स्मेल येतो, जे काही म्हणजे अस्वच्छ पदार्थ असतील ते बाहेर टाकलेले जातात आणि त्याचाच तो स्मेल असतो. आम्हाला वाटतं की बाबा इथले लोक कसे राहतात वगैरे. आणि एक दिवस जर थोडंसं जर मग एखाद्या दिवसात थोडंसं जरी कामाला जरी आपल्याला सुट्टी भेटली तरी वाटतं की एक ह्या भेटली तर दुसऱ्या पण कामामधून कशी तरी सुट्टी काढावी म्हणून मग आम्ही लग्नाला गेलो होतो. तर सकाळी तर काही स्वयंपाक बनवण्याचं टेन्शनच नव्हतं, कारण खूप सकाळी सकाळी चहा बनवला नव्हता तर स्वयंपाक कधी बनवणार. आणि खूप सकाळी सकाळी निघलो होतो आणि आम्ही अकरा वाजेपर्यंत लग्नाला पोहोचलो. आणि त्यानंतर मग दुपार म्हणजे आम्हाला येईपर्यंत संध्याकाळ झाली होती, खूप उशीर झाला होता. मग येता येता तुम्हाला पाठीमागे दिसलं असेल त्या हॉटेलमध्ये मग आम्ही जरा जेवण वगैरे केलं आणि त्यानंतर घरी आलो. दुसऱ्या दिवशी मग अशा प्रकारे ना माझा आणि गुरुचं असं मॅ MangoShake बनवायचं चाललेलं होतं आणि मला तर ह्या साहेबांना सरप्राईज द्यायचं होतं, पण उंदीर बघा मग लगेच पटकन काही ना काही म्हणजे त्याला लगेच वास येतो आणि लगेच म्हणजे किचनमध्ये बघतो काय चालू आहे आणि काय नाही, पटकन येऊन बसला. मग मध्ये मध्ये करायचं कसं सोडणार, म्हणून मग त्याचं अशा प्रकारे मग काय काही ना काही चाललं होतं. मग मी त्याला बर्फ जो फ्रीजमध्ये बनवायला ठेवला होता तो बर्फ फोडायला दिला. तर हे बघा बर्फ, मला तर असं वाटू लागलं की आता हा बर्फ फुलपात्र्यात काही राहतच नाही, सर्व काय फुल फुलपात्र्याच्या खालीच जात आहे. मग नंतर त्याला कसं बसं नादी लावला आणि त्यानंतर आम्ही आमचा MangoShake बनवायला घेतला आणि एवढा जास्त खुश होता कारण त्याला MangoShake खूप जास्त आवडतो. हां हां
माझा फोटो काढ. हेलो गाइस, आज हम बनाएंगे, तू सांग.
मला काय माहीत काय बनवले, तू सांग.
आज हम बनाएंगे आइसक्रीम,
मँगो ज्यूस आहे ते.
मँगो ज्यूस गाइस.
आणि हे बघा कामात तर साहेबांना मध्ये मध्ये करायचं असतं, त्याचप्रमाणे व्हिडिओमध्ये देखील मध्ये मध्ये करायचंच असतं. मग त्याला सांगायचं होतं काय बनवलंय काय नाही, आणि जे सांगायचं ते तर विसरूनच गेला आणि दुसरंच काहीतरी सांगायला लागला. आणि त्यानंतर मलाच विचारायला लागला काय बनवले ते आता तूच सांग. आणि अशा प्रकारे आमचा MangoShake बनवून झाला आहे. कसा वाटतोय तुम्हाला देखील सांगा आणि तुम्हाला देखील असा MangoShake आवडतो का हे कमेंटमध्ये नक्की कळवा. आता आंब्याचं सीझन चालू आहे ना, त्यामुळे मनसोक्त आंबे खावा, कारण परत वर्षभर आपण याची वाट पाहत असतो, त्यामुळे आताच खाऊन घ्या. आणि MangoShake बनवून झाल्यानंतर मग बसल्या बसल्या आता म्हटलं चला काहीतरी डी I Y करू. हे जे पा म्हणजे बॉक्स दिसत आहे ना, तुम्ही पाठीमागे व्हिडिओ बघितला असेल ज्यामध्ये गुरुने माझं पार्सल ओपन करून दाखवलेलं होतं, जो बेल्ट होता कमर बंद होता त्याचाच हा बॉक्स होता. आणि मग म्हटलं मनात जरा आयडिया आली होती की ह्याचं काहीतरी करू म्हणून म्हणून तो ठेवला होता. आणि गुरुच्या बड्डेला जे काही गिफ्ट आले होते ना त्याचे गिफ्ट पेपर मी तसेच ठेवलेले होते, काही जरा गुरुने फाडून टाकले आणि काय जे काही चांगले होते ते मग मी त्याच्यापासून लपवून ठेवले होते. मग म्हटलं चला याचंच म्हणजे आता हे बॉक्सला क कवर करून घ्यावं. असं काही खूप वेगळा असं डी I Y नाही आहे, परंतु फक्त हा गिफ्ट पेपर जो आहे ना तोच याला चिटकवून घेणार आहे. आणि हे मी क म्हणजे कशासाठी करणार आहे तर माझे जे कंगवे वगैरे आहेत ना हे कुठे ठेवावं मला समजतच नव्हतं, कारण पाच सहा एक एक म्हणेपर्यंत पाच सहा कंगवे आणले पण एक देखील टायमिंगवर जागेवर सापडत नाही. का ते म्हणजे आमच्या छोट्या मालकांचे म्हणजे ह्या गुरुची कमाल, कारण का कशासाठी लागतात त्याला माहिती नाही, त्याने तर तो ना डोकं विसरतो किंवा काय खेळतो, परंतु कंगवा काही व्यवस्थित एका जागेवर ठेवतच नाही, तो कुठे ना कुठे हरवलेलाच असतो. आणि सकाळी मग अशा प्रकारे धांदल उडते की कंगवा कुठे कंगवा कुठे, म्हणून मग म्हटलं मी बऱ्याच दिवसापासून ना ते कंगवा अडकवण्याचं बघत होते, परंतु बऱ्याच स्टेशनरीमध्ये मला ते दिसलं नाही. आणि गावाकडे मग बघावं म्हटलं तर तेवढा वेळच मिळत नाही, कारण जास्त करून मला वाटतं गावीच भेटेल ते, इकडे ते इकडच्या स्टेशनरीमध्ये तर ते दिसत नाही. बऱ्याच जणांच्या घरात दिसतं परंतु स्टेशनरीमध्ये दिसत नाही. मग म्हटलं चला आता घरात हे आहे ना तोपर्यंत हे असंच काहीतरी बनवून घ्यावं, जेव्हा कधी मिळेल तेव्हा मग त्याच्यावरती ते ठेवावं. म्हणून मग अशा प्रकारे फेविकॉल आणला होता, पाच रुपयाचा फेविकॉल आणला आणि त्यानेच मग हे गि-, जे गिफ्ट पेपर आहे ते त्याच्यावर चिटकवून घेणार आहे. आता हे तुम्ही जे गिफ्ट म्हणजे गिफ्टच्या बॉक्सप्रमाणे देखील असं चिकट टेपने म्हणा स्टॅपलरने चिटकवू शकता. आता आमच्याकडे तर काही म्हणजे चिकट टेप नव्हता आणि मला त्याप्रमाणे म्हणजे असं जे चिकट टेपने चिटकवतात तसं मला गिफ्टसारखं नाही चिटकवता येत, म्हणून मग सरळ म्हटलं आपलं साधं सोपं फेविकॉलने चिटकवून टाकावं, एकदम म्हणजे परमनंटच ते चिटकल. आणि मग अशा प्रकारे माझं चिटकवायचं चाललेलं होतं आणि ह्या साहेबांचं मध्ये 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 करायचं चालूच होतं. पण म्हटलं जाऊ द्या, क मध्ये मध्ये करतोय तर करू द्या, तेवढंच जरा बघितलं तर तो पण म्हणजे काही ना काही करायचा प्रयत्न करेल कधी ना कधी. कारण मुले जे आहेत ना ते आईचंच अनुकरण सर्वात जास्त करत असतात. तुम्ही कधी पण पहा, घरातल्या कामात असू द्या किंवा कुठेही, ते सर्वात जास्त आईचं अनुकरण करतात, कारण आपणच सर्वात जास्त त्यांच्याजवळ असतो. पप्पा जे असतात ते कामाच्या निमित्ताने सतत बाहेर असतात, दिवसभर त्यांच्याजवळ नसतात आणि संध्याकाळी कधी येतात, त्यामुळे त्यांना काही एवढा टायमिंग नसतो. त्यामुळे मग आपलं अनुकरण क केल्यानंतर ते पण काही ना काही शिकतात. आणि अशा असेच आत्ता ना शाळांमध्ये खूप काही ना काही निघालेलं आहे, हे प्रोजेक्ट बनवा ते प्रोजेक्ट बनवा, त्यामुळे ना मुलांना असे थोडेफार सवयी बी ठेवायच्या जेणेकरून ते स्वतःचं स्वतः करू शकतील. आणि आम्ही अशा प्रकारे चिकट टेपने हे चिटकवत होतो. जरा थोडासा वेळ लागला होता मला, कारण पहिल्यांदाच म्हणजे खूप दिवसांनी असं काही करत होते. मला वाटतं मी ना असे डी I Y वगैरे तर कधी केले नव्हते, परंतु ना जसं आपल्या स्कूलमध्ये वगैरे मग तिथं क काही ना काही करावं लागायचं त्याच वेळेस केलेलं. त्यानंतर परत परत कधी करण्याचा ना संबंधच आला नव्हता. मला वाटतं आठवी नववी नंतर ना परत असलं काही काहीच केलेलं नव्हतं. जेव्हा जोपर्यंत लहान होतो तोपर्यंतच असं काही ना काही करत होतो. त्यानंतर अभ्यासातून वेळच मिळत नव्हता तर हे असलं कधी काय करणार. आणि कसं आहे ना, जेव्हा अभ्यासातून फुरसत मिळत नसायची ना त्यावेळेस वाटायचं की जेव्हा टायमिंग मिळेल तेव्हा काही ना काही करता येईल. आणि आता टायमिंग आहे तर आता आपण झोपा काढण्याशिवाय ना काहीच करत नाही. दुपारी सर्वात जास्त करून बऱ्याच स्त्रिया हे दुपारी झोपत असतात, मी देखील झोपत होते, परंतु आता झोपण्याचं टाळते. त्यामुळे मग दुपारी काही ना काही असं करायचं एवढंच चालू आहे डोक्यामध्ये. त्यामुळे मग म्हटलं चला काय आज करू उद्या करू, जे करायचं आहे ना ते आजच करायचं, नाहीतर फक्त असंच म्हणत राहतो आपण आणि ते दिवस मात्र तो कधी येत नाही. आणि हे असंच पडून पडून ना घरात कुठल्या तरी कोपऱ्यात ना फक्त भंगार साठल्यागत असं म्हणजे साठून राहतं.
आणि जेव्हा साफसफाईची वेळ येते ना तेव्हा आपल्यालाच वाटतं अरे हा काय पसारा आपण गोळा करून ठेवलेला आहे. आणि मग हे परत झुरळं वगैरे जे काय असतील ते त्यांना वाढायला आणखीन जास्त चान्सेस मिळतो. त्यामुळे म्हटलं जे काही ठेवलं आहे ना की नंतर यूज होईल त्याचं आता काही ना काही करायचंच, म्हणून मग आज ही पहिली सुरुवात केली आहे. तर कसं वाटत आहे तुम्ही देखील कमेंटमध्ये नक्की कळवा. तसेच तुम्हाला जर देखील काही डी I Y वगैरे येत असतील किंवा कोणाचे यूट्यूब चॅनल वगैरे असतील तर ते कमेंटमध्ये सजेस्ट करा, जेणेकरून ना आम्हाला देखील असे तुमचे पाहून डी I Y वगैरे का बनवता येतील. आणि हे बघा इथे ना हे पे पेपरला चिटकवत होते. तर हा जो काही पाच रुपयाचा फेविकॉल होता ना तो इथेच सर्व संपत आलेला होता. आणि अशा प्रकारे मग आता हे ब आतील बॉक्स देखील तसंच ओपन दिसत होता आणि एवढं छान बाजूने आता दिसत आहे दिसत आहे मस्त सुंदर, तर आतून तर तसंच कसं ठेवायचं. आणि हे मी तसं काढू शकत होते परंतु असं देखील छान वाटत होतं, म्हणून मग मी म्हटलं की चला हे वरती जे दिसत आहे ना बॉक्सचं कवर तो तसंच ठेवावा आणि त्याच्यावरती मग असं कापून वगैरे मग त्यातलंच थोडंसं पेपर असं चिटकून कसं तरी कसं कसं लावायचं माझं चाललेलं होतं. आणि आधीच फेविकॉल कमी आणि त्यात छोट्या साहेबांचं खेळायचं चाललेलं होतं, त्यामुळे तर आणखीन म्हणजे त्याला ओरडायचं माझं काम चाललेलं होतं हे बनवता बनवता की फेविकॉल काही संपू नको, कारण मग परत हे कशाने चिटकव हे समजत नव्हतं. आणि शेवटी अखेर फेविकॉल संपलाच आणि त्याच्या हातात नेलपेंट होती, तो अगोदरच पहिल्यापासून म्हणत होता की नेलपेंटने चिटकवायचं का म्हणून. आणि खरंच मग नंतर परत डोक्यात आलं की हा आपण नेलपेंटने देखील चिटू चिटकवू शकतो. मग जो काही फेविकॉल शिल्लक होता तो कसा बसा ना असा आदळून आदळून माझं ते काढण्याचं चाललेलं होतं, मग तेवढाच तो वरच्या पेपरला यूज केला. आणि त्यानंतर जो काही थोडासा शिल्लक राहिलेला होता पेपर चिटकवायचा मग त्याला मग त्याच्या हातातली नेलपेंट जी होती मग तीच ब बसवण्याचा प्रयत्न केला आणि खरंच नेलपेंटने व्यवस्थित चिटकला. तशी तर ती नेलपेंट ना म्हणजे सुकत आलेली होती, जर ओली असते तर अजून छान प्रकारे म्हणजे ते बसलेलं बसलं असतं, परंतु त तसंच बसवायचं काहीतरी चालू होतं. आणि आपण इंडियन बायका ज्या आहेत ना त्यांना असं काही ना काही जुगाड नक्कीच सुचतं, हे खरं आहे की नाही हे ते तुम्हाला तर समजतच असेल. आणि अशा प्रकारे आपलं पूर्ण बॉक्स व्यवस्थित आता पेपरने रॅप झालेला आहे. मग त्याला आता दोरी बांधायची होती मला, म्हणजे जेणेकरून आपण कुठेही ते अडकवू शकतो असा बॉक्स ठेवला तर मग ते छोट्या साहेबांच्या हाती येणारच, म्हणजे गुरुच्या तर हाती येणार आणि मग तो पहिल्यासारखेच क मग याचा उपयोगच नाही, तो पहिल्यासारखे कंगवे कुठे ना कुठे टाकून देणार. म्हणून मग कैचीने त्याला होल पाडून घेतले आणि हे जे नॉट होती माझ्याकडे ते नॉट त्याला व्यवस्थित बांधून घेतली. हे जे आपण म्हणजे विणकाम करतो ना त्याचीच नॉट होती, मग तेच बांधावे म्हटलं. आता एवढं छान म्हणजे पेपरने रॅप केला आहे तर मग याला साधा दोरा किंवा सुतळी वगैरे वापरली तर ती काही व्यवस्थित दिसणार नाही, म्हणून जरा कलरची रॉट not वापरायचं ठरवलं आणि मस्त असं डी I Y आता इथे तयार झालं आहे. आणि हे ना छोट्या मुलींच्या पर्सप्रमाणेच दिसत होते, त्यामुळे मला ना ही असं म्हणजे वाटायचं की हा असे म्हणजे अडकून वगैरे जायला खरंच खूप भारी आहे. आणि माझं त तसंच काहीसं चाललेलं होतं असं अडकून पाहायचं वगैरे.
आणि नंतर ही जी दोरी आहे ना ती खूपच लांब वाटायला लागली, म्हणून परत ही काढली आणि दुसरी छोटीशी दोरी बसवून घेतली. आणि अशा प्रकारे आपल्या ग्रिलला हे अडकून ठेवलं आणि त्यामध्ये कंगवे वगैरे टाकले, म्हणजे जेणेकरून आणखीन छान म्हणजे आपल्या कंगवे पण व्यवस्थित बसतात का नाही ते दिसेल आणि ते आणखीन छान वाटेल. पण बाहेर आता वारा सुटलेला होता त्यामुळे ते आतमध्ये कपाट.